नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं काआणिकसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे कोणता, तर तो म्हणजे मकर संक्रांत, हो की नाही? हा सण साजरा करण्याची सर्वत्र तयारी सुरू होती आणि तो सणसुद्धा आता झालेला आहे. मकर संक्रांत झाली, किंक्रांतसुद्धा झाली. आता तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छासुद्धा देऊन झाल्या. आता बायकांचे घरोघरी तयारी असते ती म्हणजे हळदी कुंकू करण्याची. काही जणी तर मकर संक्रांती दिवशी हळदी कुंकू करतात, तर काही जणी सूर्यनारायणचे जेव्हा उपवास चालू होतात म्हणजेच रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतात. त्याचबरोबर एकमेकांना शुभेच्छा देणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, एकमेकींना वाण सामान देणे ही सुद्धा तयारी खूप जणींची चालू आहे. आणखीन एक गोष्टीचा प्रचंड उत्साह असतो तो म्हणजे कोणता, तर सगळ्यांना उत्सुकता असते ती ज्यांच्या घरी लहान मुलं असतात त्यांचं बोरन्हान करण्याची. तर संक्रांतीपासून लहान मुलांचे बोरन्हान हे केले जाते. यामागे काय कारण आहे हे सुद्धा बऱ्याच जणींना माहीत नसते. तर काही जणींना बोरन्हान का केले जाते, ते कसे करावे याबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता बोरन्हान का केले जाते, तर बोरन्हान का करायचे या संदर्भात एक गोष्ट आहे, ती म्हणजे करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये आणि ते टाळण्यासाठी सर्वात आधी श्रीकृष्णांचे बोरन्हान हे केले गेले होते. त्यानंतर ही प्रथा पडली, तेव्हापासून लहान मुलांचे बोरन्हान हे केले जातात अशी खूप ठिकाणी आख्यायिका आहे किंवा असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. त्याचबरोबर पुढचं म्हणजे मकर संक्रांतीला बोरन्हान करण्यामागे वातावरणातील बदल. हो, वातावरणातील बदल हे एक कारण आहे, कारण खूप थंडीसुद्धा चालू झालेली असते, हवामान चेंज झालेलं असतं आणि या कालावधीत वातावरणात अनेक बदल होतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये, मुलं आजारी पडू नयेत म्हणूनसुद्धा या काळात मिळणारी फळं, उदाहरणार्थ म्हणजे काय तर बोरं मिळतात, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, बोरं, आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा असतात, ह्या मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. त्याचबरोबर लहान मुलं इतर वेळी ती फळं दिली तर ती खातसुद्धा नाहीत, पण अशा खेळाच्या माध्यमातून आणि जे मुलं वगैरे घरी बोलवली जातात, नातेवाईक बोलवली जातात आणि एक प्रकारचा खेळ किंवा मजा मस्ती गंमत या ठिकाणी केली जाते, छोटासा कार्यक्रम केला जातो. अशा खेळाच्या माध्यमातून ती मुलं काय करतात, ती फुलं वगैरे किंवा चॉकलेट्स असू दे, फळं असू दे, ती वेचायला सुरुवात करतात आणि मुलांच्या नादाने किंवा एकमेकांच्या संगतीने ते ते खाऊ लागतात.
यामुळे काय होतं तर वातावरणासाठी त्यांचे शरीरसुद्धा सुदृढ बनते, असं सुद्धा यामागचं शास्त्र आहे. आता काय असतं की बऱ्याच जणींना बोरन्हान हे तर करायचं असतं, त्यांच्या घरात छोटी मुलं असतात, पण बोरन्हान आता कसे करायचे याची पद्धतसुद्धा काही जणींना माहीत नसते. तर बोरन्हान हे कसे करावे, तर 1 ते 5 वर्षाच्या मुलांचे बोरन्हान हे केले जाते. कोणत्या वयापर्यंत? तर 1 ते 5. हो, हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो एक प्रकारे, की आपलं मूल आहे आणि त्याचा कौतुक सोहळा, 4 पाहुणे बोलवले जातात, छोटी छोटी मुलं बोलवली जातात. यासाठी हलव्याचे दागिने जे नववधूसुद्धा घालते बघा संक्रांतीच्या वेळेस, तसे हलव्याचे दागिने लहान मुलांना छान घालून तयार केले जाते. एक स्वच्छ कापड खाली अंथरले जाते, त्याच्यावर पाट ठेवला जातो आणि त्यात सगळ्यांनी मिळून मुलाचे औक्षण हे केले जाते. त्याचबरोबर बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्ताशे, अजून हलव्याचे दागिने, तिळाच्या रेवड्या, बिस्किटं, गोळ्या असे खूप सारे पदार्थ एकत्र करून ते बाळाच्या डोक्यावरून टाकले जातात आणि एक प्रकारे बाळाच्या या पदार्थांनी म्हणजे आंघोळच घातली जाते. त्यानंतर कार्यक्रमासाठी जी मुलं आलेली असतात, पाहुणे आलेले असतात, त्या सगळ्यांना ते ऊसाचे तुकडे आणि बोरे उचलून खाऊ म्हणून वाटायचे असतात किंवा घरी एका आपण प्लेटमध्ये, डिशमध्ये ते आपल्या मुलांना ते म्हणजे घरी जाणाऱ्या मुलांना ते द्यायचे असते. कारण की काय होतं बघा, इतर वेळी मुलं हे पदार्थ किंवा म्हणजे जे फळं असतात ते खात नाहीत, त्यामुळं बोरन्हानाच्या माध्यमातून किंवा या प्रक्रियेमधून ती लहान मुलांच्या पोटात जावीत हाच यामागचा हेतूसुद्धा असू शकतो. आता संक्रांतीनंतर 15 दिवस बोरन्हान हे करण्याची पद्धत आहे. याला काही भागात बोरलूट असे सुद्धा म्हणतात. यामध्ये बाळाच्या कौतुकाचा भाग तर आहेच, पालकांची हौससुद्धा यामध्ये काही कमी नाही बरं का. पालकसुद्धा यात मोठ्या हौसेने सहभागी होतात आणि त्या त्या ऋतूत येणाऱ्या फळांना चाखण्याची सवय ही बाळांना लागावी हा सुद्धा यामागचा प्रामाणिक प्रयत्नसुद्धा पालकांचा असतो. त्याचबरोबर शीतळ, शिमगा, बोरन्हान ही सुद्धा त्याचीच प्रतीकं आहेत. हे बोरन्हान संक्रांतीनंतर 15 दिवस हे केलं जातं. आता आजकाल तर प्रत्येक पिढीनुसार या बोरन्हानाच्या कार्यक्रमात आता ज्यांना जसा हवा तसा आपण बदल पाहताना तो दिसतो, म्हणजे खूप बदल आता झालेला आहे. आता त्याचाही इव्हेंट केला जातो. यामध्ये फळाऐवजी म्हणजेच फळांच्या पहिली फळं वापरली जायची, आता चॉकलेट्स टाकले जातात, गोळ्या टाकल्या जातात, सजावट खूप केली जाते. त्याचबरोबर दागिने, इतर गोष्टी आणि भरगच्च कार्यक्रमही आयोजित करण्याचा तर सध्या खूप ट्रेंड आहे. मोठे मोठे हॉल बुक केले जातात आणि तिथेसुद्धा बोरन्हानाचा मोठा कार्यक्रम हा केले जातात. आप्तेष्ट, मित्रमंडळी, नातेवाईक, त्याचबरोबर छोटी मुलं, खूप मोठा इव्हेंट, जसं की आजकाल लग्नाचा इव्हेंट चालू असतो त्याच पद्धतीने बोरन्हानसुद्धा मोठ्या हौसेने केले जाते. तर अशा प्रकारे बोरन्हान करण्याची पद्धत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की बोरन्हान म्हणजे काय आणि मकर संक्रांतीपासून किती दिवस बोरन्हान करतात, बोरन्हान करण्याची पद्धत काय आहे, अजून त्यामागचं शास्त्र काय आहे हे सुद्धा पाहिलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.